नमस्कार. दिलिप सिंह काॅलनी नांदेड येथील संत जलाराम मंदिरात संत जलाराम मंदिर ट्रस्ट नांदेडच्या वतीने दर गुरुवारी अन्नदान वाटपाचे आयोजन केले जाते.
श्री जलाराम मंदिर ट्रस्ट द्वारा संचलित श्री जलाराम मंदिर दिलिप सिंग कॉलनी वजिराबाद हनुमानपेठ नांदेड येथे हा महाप्रसादी आम्ही इथं वाटप करतो. गुजराती समाजातील दानशूर व्यक्तीकडून जे आम्हास मदत प्राप्त होते त्याचे आम्ही ह्याला आम्ही त्याद्वारे आम्ही हे अन्नदान वाटप करतो. या ह्याच्यामध्ये आमच्या सर्व ट्रस्टचे अध्यक्ष, सचिव आणि सर्व कार्यकारिणी आम्ही सर्व मिळून हे कार्य करतो आम्ही. आणि दरवर आणि दर गुरुवारी रात्री सात वाजता महाआरतीचे पण आम्ही इथे आयोजन करतो. आमचे आराध्य दैवत श्री जलाराम बाप्पा यांचं वीरपूर गुजरात येथे राजकोट जिल्ह्यामध्ये अन्नछत्र चालू आहे. भारतात नव्हे तर विदेशात एकमेव मंदिर आहे जेथे कोणत्याही प्रकारचे दान अथवा तुमच्या एक रुपया पण घेतले जात नाही. तिथे हा बारा महिने हा अन्नदानाचा कार्यक्रम चालू आहे. आमचे जलाराम बापाचं म्हणणं आहे की अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, सर्वश्रेष्ठ दान आहे. त्यामुळे त्यामुळे आम्ही हा दरवेळेस दर गुरुवारी त्यांच्या इथं आम्ही इथं ह्या जलाराम मंदिरमध्ये पण आम्ही निःशुल्क हे अन्न वाटप करतो. आखा जगमा जानी ती रे ज्योती जलाराम बापानी राम रोटी, ये ये ऐसे हमारा यह मंदिर है और ये दर गुरुवार को हम इसका यहाँ प्रसाद वाटप करते हैं.